नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 28 वर्षापासून हक्कासाठी प्रतीक्षा, ऐतवडे बुद्रुक गणातील आंबेडकरी मतदारांचा संताप उसळला. आरक्षण न मिळाल्याने अन्याय झाल्याची भावना, आमच्या प्रतिनिधित्वाचा हक्क कुणी हिरावला असा जनतेचा सवाल. तब्बल 28 वर्ष आरक्षणाअभावी कामेरी जिल्हा परिषद गटातील ऐतवडे बुद्रुक गणाला राजकीय प्रतिनिधित्व मिळू शकलेलं नाही. ही खंत स्थानिक आंबेडकरी अनुयायांमध्ये व्यक्त होत आहे. या कालावधीत या गणात 2 वेळा सर्वसाधारण पुरुष, 2 वेळा सर्वसाधारण महिला आणि एकदा ओबीसी महिला अशा विविध प्रवर्गांसाठी आरक्षण पडलं. मात्र 1992 नंतर आजपर्यंत एकदाही अनुसूचित जाती प्रवर्गासाठी SC आरक्षण जाहीर झालं नाही. ही नाराजी आता उघडपणे व्यक्त होऊ लागली आहे. गेल्या काही वर्षापासून या गणात SC आरक्षणाची अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र यंदाही ते आरक्षण न पडल्यानं आंबेडकरी मतदारांमध्ये प्रस्थापित पक्षांविषयी नाराजीचा सूर वाढला आहे. आरक्षणाच्या फेरफारामागे राजकीय हस्तक्षेप तर नाही ना, असा प्रश्न जनतेतून उपस्थित होतोय. परिणामी या नाराजीचा फटका यंदाच्या निवडणुकीत प्रस्थापित पक्षांना बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कामेरी जिल्हा परिषद गटात ऐतवडे बुद्रुक, ठाणापुडे, डोंगरवाडी, शेखरवाडी, कार्वे, ढगेवाडी, जकराईवाडी, करंजवडे अशा गावांचा समावेश आहे. 1992-97 या कालावधीत ऐतवडे बुद्रुक गण SC महिला प्रवर्गासाठी आरक्षित होता. त्यावेळी ऐतवडे बुद्रुक येथील नंदिनी कांबळे यांनी पंचायत समिती सदस्य म्हणून प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर मात्र SC आरक्षण पुन्हा कधीच न मिळाल्याने मतदारांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. कामेरी गटात एकूण 30,245 मतदार असून त्यापैकी 3,000पेक्षा जास्त मतदार SC प्रवर्गात आहेत. त्यामुळे या गणात आंबेडकरी मतदार निर्णायक ठरणार आहेत. या मतदारांचा कल नेमका कोणाकडे झुकतो हे आगामी निवडणुकीत स्पष्ट होईल. काही मतदार नोटांचा पर्याय स्वीकारतील का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर विविध आंबेडकरी नेते आणि सामाजिक संघटनांनी राजकीय पातळीवर आरक्षण प्रक्रियेची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. यावेळी S News Maharashtra चॅनलशी बोलताना प्रमुख पदाधिकारी काय म्हणाले ते पाहू. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
1962 साली महाराष्ट्रात पंचायत राज अस्तित्वात आले. 1962पासून ऐतवडे बुद्रुक गणामध्ये अनुसूचित जाती पुरुष या गटाला कधीही हा गण आरक्षित करण्यात आला नाही. 1992 साली नंदिनीताई कांबळे या पंचायत समिती सदस्य अनुसूचित जाती महिला या गटातून निवडून आल्या. त्यानंतर गेली 28 वर्ष इतर जातींना हा मतदारसंघ वारंवार आरक्षित करण्यात आला. तसेच आज तागायत गेली 28 वर्षे झाले ऐतवडे बुद्रुक हा गण कधीही अनुसूचित जाती या पुरुष या गटासाठी आरक्षित करण्यात आला नाही. तुळप या गणामध्ये आजपर्यंत 3 ते 4 वेळा हा गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आला, परंतु ऐतवडे बुद्रुक या गणावर कोणत्या अदृश्य शक्तीचा हात आहे का शासनाचा गलथानपण आहे हेच आजपर्यंत समजत नाही. आंबेडकरतील चळवळीतील सर्व तरुणांमध्ये आज खूप खूप मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झाली आहे. तरी शासनाला विनंती, तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की अजून वेळ गेलेली नाही तरी ह्या गोष्टीचा परत पुनर्विचार करावा एवढीच विनंती.
गेल्या 2-3 वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, या निवडणुकांच्या आरक्षणाची सोडत गेल्या 1-2 दिवसापूर्वी झाली. त्याच्यामध्ये ऐतवडे बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये मागासवर्गीय पुरुष या करिता आरक्षण सोडत होईल अशी भावना समस्त आंबेडकरी समुदायामध्ये होती. पण तसे न झाल्यामुळे एकंदरीत सगळीकडेच पाहिलं तर या पंचायत समिती गणामधील आंबेडकरी विचाराचा जो समूह येतो त्याच्यामध्ये नाराजीचा सूर आहे. गेली 25 ते 30 वर्ष झाले पंचायत समितीतील पुरुष, SC पुरुष याकरिता आरक्षण सोडित न झाल्यामुळे यावेळेस अशी अपेक्षा होती की यावेळेचा जो मतदारसंघ ऐतवडे बुद्रुक पंचायत समिती गण आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव राहील, पण तसे न झाल्यामुळे समस्त आंबेडकरी समाजामध्ये एक नाराजाची लाट आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे, निवडणूक आयोगाला विनंती आहे की याच्यामध्ये पारदर्शकपणा यावा. तळागाळातील जो काही घटक आहे, जो समूह आहे, त्यांना त्यांचं प्रबोधन कशा पद्धतीने करता येईल आणि हा जो विरोधीभास किंवा लोकांच्यामध्ये वेगवेगळी चर्चा होते ती होणार नाही याची काळजी शासनाने घ्यावी.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.